You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी राणिका स्लिवाल. ATV news मध्ये आपलं स्वागत. आमची प्रत्येक बातमी असेल खास, त्यासाठी पाहत रहा ATV news 24 तास. सध्या लोकसभेची रणधुमाळी सुरू असून नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघ सध्या चर्चेचा विषय ठरलाय. त्याचे कारणही तसेच आहे. खासदार सुजय विखे आणि निलेश लंके एकमेकांसमोर उभे ठाकले आहेत. दरम्यान 22 एप्रिल रोजी सुजय विखे यांनी मोठे शक्ती प्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. यामध्ये शहराचे आमदार संग्राम जगताप यांचा मोठा सिंहाचा वाटा पाहायला मिळतोय. संग्राम जगताप यांनी आपल्या इंस्टाग्राम अकाउंटवरून एक पोस्ट व्हायरल केली आहे. ही पोस्ट सध्या सगळ्यांचंच लक्ष वेधून घेते. ही पोस्ट सध्या मोठ्या प्रमाणात व्हायरल होतीये.
सर उठा चला हम झुकेंगे ना हम, ओ धारे बासी तेरे माड़ी रे, जान लगा देंगे हम.